सत्यवदेवी नमः शिवाय, विठ्ठल बिरदेव नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. हे पहा, ज्यांनी ज्यांनी माझ्या मामाला आपलंसं करून घेतले ना, त्यांना सुख नावाची गोष्ट फक्त प्राप्त झाली नाही दादा, सुख त्यांच्या पायात लोळत आहे. कारण आज आम्ही स्वतः अनुभव घेतोय. ऐका, माझ्या मामाचा लहानपणीचा एक मित्र होता, एक सवंगडी होता. नाव त्याचं गुंडाप्पा. मावशी, काय नाव होतं त्याचं? नाही नाही, जे झोपले त्यांना विचारते. लहानपणीचा मैत्र आहे, लहानपणीचा सवंगडी आहे, नाव त्याचा गुंडाप्पा. गावच्या पंचाचा मुलगा हो, गावच्या पंचाचा मुलगा होता. मामांबरोबर मैत्री झाली, मामांचा दोस्त झाला आणि मग लहान मुलांप्रमाणे आता ये जा चालू झाली. मामांसोबत गप्पा गोष्टी करू लागला. परंतु ऐका, एके दिवशी काळानं या गुंडप्पावरती झडप घातली. काळानं गुंडप्पावरती झडप घातली. गुंडप्पा मृत्युमुखी पडलाय. सगळा गाव अगळा झाला रे, पंचाचा मुलगा गेला. पंचाचा जो मुलगा आहे त्याचं नाव गुंडप्पा आहे. तो गुंडप्पा गेला. मामा रानात होते. मामाच्या कानावरती वार्ता गेली, मामाच्या कानावरती बातमी गेली. तसं मामा धावत या पंचाच्या घराकडे निघाले. धावत पळत मामा या पंचाच्या घराजवळ आलं तर पाहिलं फार मोठी गर्दी आहे.
गावातली सगळी लोक या पंचाच्या दारामध्ये गोळा झाली. मामा सांगतात, अरे बाजूला व्हा, म्या बघतो, गुंडाप्पा मला सांगितल्याशिवाय जाणार नाही, गुंडाप्पा मला सांगितल्याशिवाय जाणार नाही. लोक म्हणू लागले, अरे खुळाय, धनगराचं कार्ट खुळाय, वेड आहे तो बाळू, त्याचं काय ऐकता? लोक म्हणू लागली, काय रे बाळू, तू काय देव आहेस व्हय रे? तुला सांगितल्याशिवाय जाणार नाही म्हणजे? अरे काय आहे तो, जो जन्माला आलाय त्याला घेऊन जाणार, ज्याचा दिवस भरला त्याला नेल्याशिवाय सोडणार नाही तो काळ. अरे गुंडप्पाचा दिवस भरला, त्या गुंडप्पाचा दिस आला होता, म्हणून त्या काळानं गुंडप्पावरती झडप घातली. बाळू, अरे तू जाऊन काय करणार? मामा सांगू लागले, तुम्हाला नाही कळणार, अरे मला जाऊ द्या पुढं. लोक ऐकायला तयार नाही, कारण मामा एका सर्वसामान्य धनगर कुटुंबामध्ये जन्माला आले होते. जास्त कुणाला नवल वाटलं नाही, मामाला कुणी ओळखलं नाही. मामा सांगतायत, अरे बाजूला वा. कशी बशी या सगळ्या लोकांमधून वाट काढत हा जगाचा मालक गुंडप्पापर्यंत गेला. घरातल्यांचा आरडाओरडा चालू चालला होता, घरच्यांची समजावत काढत होते, अरे यांना सांगा समजून, कोणी रडू नका, माझा मैत्र आहे, माझा मैत्र आहे गुंडप्पा, मला सांगितल्या बगर जाणार नाही तो. लोक म्हणले, काय रे बाळू, काय त्याला जिता करशील काय तू? अरे बाळू, तो गुंडप्पा गेला आहे, मग काय त्याला जिता करशील? होय, बाजूला व्हा म्हणे तुम्ही. लोक.